या पुरंदरच्या पायथ्याशी असं निसर्ग रम्य अशा वातावरणात आपण आलेलो आहे. तर जाता जाता मला रस्त्यावरती ही वनस्पती भेटलेली आहे. याला आपण ओळखतच असं, ज्यांचे ओळखत नाही त्यांच्यासाठी सांगतो. याला आपण लांडगा म्हणतो. याचे छोटे छोटे फळं लागत असतात, त्याला फुल काटे असतात. फेकून मारलं केसांना, साडीला वगैरे. बघा, या झाडाचे बरेच नाव असतात. काही जण आपण लांडगा म्हणतो, काही जण कुत्रे म्हणतात, काही जण तुकडे, लेचे, जिंजुडे, सराटे. वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार त्याचे वेगवेगळे नाव आहेत. तुमच्या जिल्ह्यात काय नाव सांगतात ते कमेंटमध्ये, काय नाव असेल ते कमेंटमध्ये कळवा मला. ठीक आहे, धन्यवाद. ते शेळ्या मेंढ्यांच्या अंगावरती चिपकतात. ह्या झाडाचे बरेच काही फायदे आहेत, त्यातला मी तुम्हाला एकच फायदा सांगतो, जास्त नाही. तर बघा, हे पान, हे पानाचे जे भरपूर फायदे असतात. तर ह्या ज्यांना पण दाताचे समस्या असतात, दाताच्या समस्या असतात, दाताच्या समस्या, दात किडलेले आहे, दातातून रक्तस्राव होतो, हिरड्यांना सूज वगैरे येतं, तर ह्या पानांचा भरपूर उपयोग होतो. तर यासाठी काय करायचं, हे पानांना घ्यायचं, याला व्यवस्थित याच्यामध्ये एक चार पाच पानं घेऊन याच्यामध्ये तीन चार लवंग मिक्स करा. मिक्स करून त्याला कुटून त्याचा रस करा आणि रस केल्यानंतर ना एका कापसाने ते दाताच्या फटीत जिथे पण कीड वगैरे लागली आहे तिथे तुम्ही त्याचा रस टाकलात आणि दोन मिनटं तोंड उघडून ठेवलात तर त्यातले सर्व किडे वगैरे पूर्ण क्लिअर होऊन जाईल आणि अशा प्रकारे तुमच्या दाताच्या समस्या निघून जातील. अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनल उज्जीवन हेल्थकेअरला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.